नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत दिगंबरराव देशमुख, मुक्काम पोस्ट कवटा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्या झेंडूच्या फुलाच्या प्लॉटवर. आणि ह्या झेंडूच्या फुलाचं प्लॉटचं लावगण झालेले आहे जूनमध्ये, जून जुलै, आणि याची हार्वेस्टिंग होते दसऱ्याला. दसऱ्याला पहिला तोडा, त्याच्यानंतर दसऱ्यापासून 2-3 तोडे करायचे, दिवाळीला एंड करायचा, दिवाळीपर्यंत, दसरा ते दिवाळी. तर याचं जे उत्पादन आहे हे प्रति एकर 2 लाख ते चांगला जर भाव मिळाला 4 लाख रुपये मिळतात, पण कमीत कमी प्रति एकर 2 लाख रुपये उत्पादन याचं आहे. तर याचं संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे शेतीशाळेच्या माध्यमातून क्रॉप डॉक्टर पी एम यादव पाटील यांनी. तर याचं नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर आणि मॉलिब्डेनम क्लोरीन मायक्रोन्यूट्रल. तर याचं जे व्यवस्थापन आहे हे संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन असं आहे. 65% NPK, 20% दुय्यम अन्नद्रव्य आणि 15% मायक्रोन्यूट्रल. तर याचं जे मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि मायक्रोन्यूट्रल ह्याचं व्यवस्थापन केलं आहे क्रॉप डॉक्टर पी एम यादव पाटील यांनी. आणि याची लावगण आहे मित्रांनो 4 बाय 1.5, दोन वळीतले अंतर 4 फूट आहे आणि दोन झाडातलं अंतर हे 1.5 फूट आहे. साहेबाला आम्ही 2 फूट ठेवा म्हणून सांगितलं होतं, पण 1.5 फुटावर केली लावगण, थोडंसं दाटवा झाला आहे. कारण दाटवा झाल्यावर मित्रांनो बारीक फुल पडतं, ही गोष्ट लक्षात घ्या. हां, आणि जर झाडाचं अंतर जर मेंटेन असेल तर चांगलं फुल पडतं, ठोकर फुल पडतं आणि ठोकर फुलाला अर्थातच भाव चांगला लागतो. हे असं याचं गणित आहे. तर मित्रांनो, याचं जर व्यवस्थित व्यवस्थित उत्पादन घेतलं आणि व्यवस्थित जर समजा तुम्ही त्याची देखरेख केली, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, स्प्रे शेड्यूल आणि ड्रेंचिंग शेड्यूल हे जर व्यवस्थित केलं तर <laughs> ही फुलशेती ही लाख मोलाची आहे. म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी एका एकराला 2 लाख रुपये खर्चा कटून आणि जास्तीत जास्त चांगला जर भाव मिळाला 50 रुपयाच्या पुढे तर 4 ते 5 लाख रुपये असं याचं उत्पादन आहे. तर ही गोष्ट लक्षात घ्या. तर खूप छान व्यवस्थापन केलं आहे देशमुख सरांनी, मस्त पाणी चालू आहे बघा, भरणपोषण विहिरीचं, बोरचं पाणी यामध्ये सोडलं आहे. तर पाण्याची कमतरता आहे ह्या भागामध्ये, थोडासा दुष्काळीत भाग आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, थोडीशी रान खरकाड टाईपचं असल्यामुळं, पहा जमीन खरकाड आहे, खरकाड टाईपची जमीन असल्यामुळं पाण्याची कमतरता आहे. पाणी पाऊस भरपूर पडतं पण पाणी वाहून जातं, जमीन पाणी धरून ठेवत नाही आहे. तर पहा इथं अर्धा एकर हे केलं आहे पिवळा झेंडू आणि अर्धा एकर हे लाल झेंडू. तर हे असं व्यवस्थापन इथं केलेलं आहे देशमुख सरांनी.
हा पिवळा झेंडू आणि हा लालसर गेंद, पिवळा गेंद, पिवळा गेंद आहे आणि हा लाल गेंद आहे. या दोन्हीचं अर्धा अर्धा एकर हे प्लॉट केला आहे, अर्धा एकर, आणि हा इकडं विहिरीच्या पलीकडून प्लॉट केला आहे अर्धा एकर. विहिरीच्या अलीकडला अर्धा एकरचा प्लॉट आहे हा आणि ह्या विहिरीच्या पलीकडला हे अर्धा एकर प्लॉट आहे. असं याचं व्यवस्थापन आहे. तर याला स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल आणि खत व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन इथं मिळून जातं. तर ज्याही शेतकऱ्यांना फुलशेती करायची आहे त्या शेतकऱ्यांसाठी व्हॉट्सअप नंबर आहे आमचा 9623066788, या नंबरवर संपर्क साधावा. तुम्हाला लावगणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण कृषी तंत्रज्ञान, कृषी मार्गदर्शन शेतीशाळेच्या माध्यमातून केले जाईल. तर thank you मित्रांनो, विश you all the best. कसा वाटला प्लॉट आमचा लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्यालाही फुलशेती आवडत असेल, फुलशेतीमध्ये इंटरेस्ट असेल, फुलशेती करावी अशी वाटत असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788, यावर संपर्क साधू शकता. आणि आपल्या रानामध्ये असंच बहारदार पीक आपण घेऊ शकतो. मस्त आहे ना प्लॉट, जबरदस्त. आता नेमकंच दसऱ्याचा तोडा झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला फुलं पातळ दिसतात. आता दीपावलीसाठी आम्हाला याचं तोडणीचं व्यवस्थापन करायचं आहे. वॉटर सोलेबल खताचं व्यवस्थापन करण्यासाठी ड्रीप इरिगेशन याला आवश्यक आहे, कारण याला वॉटर सोलेबल खताची डोस, पहिला डोस आपण बेडवर पेरून देऊया. बेड वळून घ्यायचा, बेडवर पेरून घ्यायचा पहिला डोस आणि दुसरा डोस हा ड्रीपनंच सोडायचा. तर असं पहिला डोस 19-19, दुसरा डोस आपण याला घेऊ शकतो 12-61-0 किंवा 13-40-13, चौथा डोस 0-52-34.
3 डोस, बस 3 डोसमध्ये तुमचं हे फुल मॅच्युरिटीकडं येईल, म्हणजे तोडणीच्या अवस्थेमध्ये येईल. आणि जर समजा तुम्हाला पहिला डोस जर रिकमेंडेड केला तर माती परीक्षण करून घ्या. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला ॲक्युरेट समजतं की आपल्या जमिनीमध्ये काय कमतरता आहे काय नाही, त्या हिशोबानं आपल्याला पहिला डोस रिकमेंडेड करता येतो. तर माती परीक्षण करूनच कोण्याही पिकाची शेतकऱ्यांनी व्यवस्थित व्यवस्थापन करावं, जेणेकरून भरघोस आणि दर्जेदार उत्पादन कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला मिळून जाईल, याची दखल घ्या. मस्त आहेत गेंद, छान बहारदार प्लॉट उभा आहे इथं. हे विहिरीच्या अलीकडं इकडं हे थोडं लालसर गेंद आहे, लालसर गेंद आहे, लाल गेंद म्हणतात याला. हे आहे आपलं 20 गुंठे अर्धा एकर. आणि ह्या विहिरीच्या पलीकडून जे आहे ते आहे पिवळा गेंद, पिवळा गेंद. तर हे दोन्ही पण गेंद मार्केटमध्ये फेमस आहेत आणि याला दीपावलीला तर मला वाटतं हे 100 रुपये किलो जवळपास जाईल. तर मस्त उत्पादन आहे शेतकऱ्यांसाठी कॅश क्रॉप म्हणून याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. Thank you मित्रांनो, विश you all the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram, Jai Jawan, Jai Kisan.